नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची अधिसूचना जारी झाल्यानंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचे खंदे समर्थक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपालसिंह रावल आणि शादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली असून त्यांनी काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून निवडणुकीच्या काळात काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. जिल्ह्यातील विजयकुमार गावित आणि परिवाराच्या एकाधिकारशाहीला कंटाळून हा निर्णय घेतला असल्याचा दोघे दिग्गज नेत्यांनी सांगितलंय. या राजकीय घडामोडीनंतर जिल्ह्यातील राजकारणात अनेक मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत, असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.